नमस्कार शेतकरी मित्रांनो शेतकरी मित्रांनो दोन हजार पंचवीससाठी कापूस पिकाची आपण लागवड करणार आहोत. तर कापूस कोणत्या कंपनीचा निवड करावा याची आपण माहिती पाहणार आहोत. तर तुम्ही पाहत असाल की भरपूर कंपन्या नवीन आलेल्या आहेत. यामध्ये भरपूर प्रकारचे वाण आहेत. तर बऱ्याच वेळेस शेतकऱ्यांना प्रश्न पडतो की कोणता वाण घ्यावा, कोणता वाण जास्त उत्पन्न देईल असा विचार शेतकरी करत असतात. एका ठिकाणी याचा सर्वे झाला होता, भरपूर शेतकऱ्यांनी वोटिंग केले होते. तर आपण बघूया की कोणत्या वाणाला शेतकऱ्यांनी जास्त पसंती दिली होती. यामध्ये आपल्याला कोणकोणत्या कंपनीला कमी समजायचे नाही व कमी लेखायचे नाही. तर आपण बघूया की शेतकऱ्यांनी कोणत्या कंपनीला जास्त प्रमाणात वोटिंग केलेले होते. ते दहा कंपन्या आपण आज बघणार आहोत. यामध्ये मराठवाडा असेल, विदर्भ असेल, खानदेश असेल, कोकण असेल, यामध्ये बागायती जमीन असेल किंवा कोरडवाहू जमीन असेल, वाण निवड करताना करत असताना आपण दोन ते तीन गोष्टी लक्षात घेतल्या पाहिजे. यामध्ये तुमची जमीन कशी आहे त्यानुसार तुम्हाला वाण निवडायचे आहे. यामध्ये तुमचे पाणी कसे आहे, पाणी पाणी पाऊस कमी पडल्यावर तुम्ही पाणी देऊ शकता का, हा एक मुद्दा लक्षात घ्यायचा आहे. आणि माझे या वर्षाचे पेरणीचे व्यवस्थापन कसे आहे, यावर्षी मी वीस ते तीस हजार रुपयेच खर्च करणार आहे किंवा मी दोन ते तीन फवारण्या करणार आहे, हे तुम्ही नियोजन आधी केले पाहिजे. त्यानुसार वाणची निवड करायची आहे आणि माझ्या भागामध्ये कोणतं वाण जास्त चांगल्या प्रकारे येतो हे पाहूनच वाणची निवड शेतकरी मित्रांनो तुम्हाला करायची आहे. मागच्या वर्षी जे वाण चांगल्या प्रकारे आले होते तेव्हा आपण आता बघणार आहोत की अनेक शेतकरी विचार करतात की आपण हा वाण वाहन घेणार आहोत, पण बियाणे खरेदी करताना किंवा जाताना आता समजा एक शेतकरी आहे, तो ज्यावेळेस बियाणे घ्यायला जातो त्यावेळेस त्याला सुपरकोड घ्यायचा असतो. तो इतर शेतकऱ्यांना विचारतो, इतर शेतकरी त्याला इतर बियाण्याचे नाव सांगतात आणि तो परत दुकानदाराकडे जातो आणि दुकानदार त्याला तिसरीच कंपनी सांगतो आणि तो तेथेच त्याचा निर्णय बदलतो आणि तो तिसरीच कंपनी घरी घेऊन येतो. तर शेतकरी मित्रांनो, असे करू नका. आपला निर्णयावरती ठाम राहा आणि आपल्याला जो योग्य वाटेल तो <clears throat> वाण निवडा, कारण की शेतकरी ज तुम्हाला माहीत आहे की तुमची जमीन कोणत्या पिकाला चांगलं उत्पन्न देते, कोणत्या वाणाला तुमचे पीक पाणी पुरवठा करू शकतो. यानुसारच तुम्ही पिकाची योग्य ती निवड करा. इतर कोणाच्या सांगण्यावरून किंवा कोणाच्या सांगण्यावरून तुमचा निर्णय बदलू नका. असे केल्यास तुमचे नुकसान फार प्रमाणात होते, याची लक्ष असू द्या. चला तर मग आता आपण बघूया की ते टॉप टेन वाण कोणते आहेत जे शेतकऱ्यांनी जास्त प्रमाणात त्याला पसंती दिली आहे, ते आता आपण या पुढे बघणार आहोत. तरी त्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा, व्हिडिओ हा महत्त्वाचा आहे. एक नंबरचा वाण आहे सुपरकोट प्रभात सीड्स. हा वाण भरपूर ठिकाणी चांगल्या प्रमाणात मागच्या वर्षी आलेला होता. हा बागायती आणि कोरडवाहू दोन्ही जमिनींसाठी चांगल्या प्रमाणात उत्पन्न देतो. याचा कालावधी एकशे साठ दिवस ते एकशे ऐंशी दिवस असा असतो. या यामध्ये यामध्ये आपल्याला कमी प्रमा दिवसामध्ये वाण येणारे आहे. यामध्ये तुम्हाला शेतकरी मित्रांनो दुसरेसुद्धा पीक घेता येते. त्यासाठी पीक असेच निवडा की ते कमी दिवसामध्ये येईल आणि भरपूर उत्पन्न देईल. त्या पुढचं दोन नंबरचं वाण आहे यू एस सत्तर सतरा. हा पण कोरडवाहू आणि बागायती जमिनीसाठी चांगल्या प्रमाणात उत्पन्न देणारा बियाणे आहे. हा चांगल्या प्रमाणात येतो आणि याचा कालावधी आहे एकशे पंचावन्न दिवस ते एकशे साठ दिवसापर्यंत आहे. याची लागवड आपल्याला दाट पद्धतीने सुद्धा करता येते आणि याच्या कापसाचं एका बोंडचं वजन जवळपास पाच ते सहा ग्रॅम इतके असते. तर हा सुद्धा चांगला ब्रँड आहे. त्यानंतर पुढचे वाण आहे राशी राशी सहाशे एकोणसाठ बी जी. हा पण चांगल्या प्रकारचा वाण आहे. हा कोरडवाहू व बागायती दोन्ही शेतकरी याची लागवड करू शकतात. याची उत्पन्न येण्याची कालावधी असते एकशे पंचेचाळीस ते एकशे साठ दिवसामध्ये हे उत्पन्न येते. यामध्ये नियोजन जर तुमचे पाण्याचे चांगले असेल तर तुम्ही भरघोस उत्पन्न घेऊ शकतात. त्यानंतरचा पुढचा वाण आहे जादू जादू कावेरी. हा सुद्धा वाण बागायती किंवा कोरडवाहू जमिनीसाठी अत्यंत चांगला वाण आहे. याचा कालावधी आहे एकशे पंचावन्न ते एकशे सत्तर दिवस आहे. यामध्ये सुद्धा येणारे वाण हे चांगले असते आणि याचे बोंडसुद्धा चांगल्या प्रकारे येते व बोंड वेचण्यामध्ये सुद्धा काही अडचण येत नाही. बोंड वेचायला सुद्धा हा वाण एकदम साधा आणि सोपड सोपा आहे. यानंतरचा पुढचा वाण आहे मित्रांनो महिको जंगी सत्तर सतरा. याचा कालावधी एकशे साठ दिवस ते एकशे सत्तर दिवसाचा आहे. हा वाण महा म्हणजे भारी व हलकी जमीन दोन्हीसाठी चांगल्या प्रकारे येतो आणि वेचणीसाठी सुद्धा सोपी पद्धतीने हा आपण वेचू शकतो. त्यानंतरचा पुढचा वाण आपण बघणार आहोत. यानंतरचा पुढचा वाण आहे आदित्य मो आदित्य मोक्षा. हा सुद्धा वाण चांगल्या प्रकारे उत्पन्न देऊन जातो. हा सुद्धा बागायती व कोरडवाहू दोन्ही जमिनीसाठी आपण याची लागवड करू शकतो. एकशे पंचावन्न ते एकशे साठ दिवसामध्ये हा येतो. हा बागायतीसुद्धा आणि कोरडवाहूसुद्धा शेतकरी याची लागवड करू शकता. याच्यामध्ये अगर जास्त अंतर तुम्ही जर ठेवले, चार बाय चारचं अंतर जर तुम्ही या मध्ये लागवड केली तर यामध्ये भरपूर प्रमाणात जास्त उत्पन्न तुम्ही शेतकरी मित्रांनो घेऊ शकता. आणि तुमच्याकडे जर पाण्याची उपलब्धता असेल तर मग तर हा तुम्ही नक्कीच लावला पाहिजे. यानंतरचा पुढचा वाण आहे मनी मेकर कावेरी. कावेरीमध्ये याचासुद्धा मित्रांनो कोरडवाहू व बागायती या दोघी शेतकरी याची लागवड करू शकतात. याचा कालावधी आहे एकशे चौवेचाळीस दिवस ते एकशे साठ दिवसामध्ये हा उत्पन्न देतो आणि पुढ हा उत्पन्न देतो आणि याचंसुद्धा कापसाचे बोंडसुद्धा चांगले आहे. तुम्ही हा सुद्धा ब्रँड घेऊ शकता. यालासुद्धा शेतकरी मित्रांनी चांगल्या प्रकारे प्रतिसाद दिलेला आहे. त्यानंतरचा पुढची कंपनी आहे मित्रांनो, पुढचा वाहन आहे तो जय हो जय हो बीजी. याचा कालावधी मित्रांनो एकशे पन्नास दिवस ते एकशे साठ दिवसाचा असतो. या हलकी आणि भारी दोन्ही जमिनीमध्ये याचे तुम्ही लागवड करू शकता. शेतकरी मित्रांनो, हे होते नऊ जे शेतकरी मित्रांनी नऊ कंपन्यांना जास्त पसंती दिली होती व जास्त प्रमाणात सर्वेमध्ये वोटिंग केली होती, त्याची माहिती मी तुम्हाला दिलेली आहे. तरी मित्रांनो, बियाणे व वाणची निवड करताना आपली जमीन कशी आहे, कोरडवाहू आहे की बागायती आहे, की आपली जमीन हलकी आहे की भारी आहे व आपल्याकडे पाण्यासाठी पाणी कमी पडल्यास काय स्रोत आहे, पाण्याचे स्रोत आहे का, हे बघूनच आपले बियाणे हे निवडावे. आणि कोणत्याही महागड्या बियाण्यावरती विश्वास ठेवू नये, कारण की जेवढी ते बागायती महाग असते तेवढ्याच तिच्यामध्ये भेसळयुक्त मिक्स केल्या जाते आणि शेतकरीला फसवले जाते. तरी मित्रांनो, आपल्या पद्धतीने आपल्याला जो योग्य वाटेल तोच निर्णय तुम्ही घ्यावा तोच निर्णय तुम्ही घ्यावा आणि आपल्या कापसाची लागवड करावी. तरी मित्रांनो, व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हा कमेंटमध्ये नक्की सांगा व तुम्ही कोणते बियाणे लावणार आहात हे कमेंटमध्ये नक्की सांगा व आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओ.